रामनवमीच्या शुभमुहूर्तावर अयोध्येतील मंदिरात विराजमान असलेल्या रामलल्लाचा सूर्यतिलक सोहळा पार पडला. कित्येक रामभक्तांनी यावेळी मंदिरात रामलल्लाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. साऱ्या देशभरात अत्यंत मंगलमय असं वातावरण पाहायला मिळालं. यावरूनच तुम्हाला अंदाज आला असेल की इतकी वर्ष उलटून गेली तरी अजूनही राम या नावाचा भारतीयांवर किती प्रभाव आहे ते. अहो भारतीयच काय तर साऱ्या जगावर या मर्यादा पुरुषोत्तम अशा प्रभू रामचंद्राचा प्रभाव पाहायला मिळतो. Ramayana वर आधारित आजवर बऱ्याच कलाकृती आपण पाहिल्या असतील. केवळ भारतातच नाही तर Japan मध्ये Ramayana वर एक चित्रपट बनवला गेला होता. इतकंच नव्हे तर या चित्रपटावर बंदी घातली होती. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या चित्रपटाच्या काही इंटरेस्टिंग फॅक्ट्सबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. गेल्याच वर्षी साऊथचा सुपरस्टार प्रभासचा आदिपुरुष चित्रपट प्रदर्शित झाला आणि लोकांनी यावर सडकून टीका केली. चित्रपटातील संवाद, Prabhu Shriram, सीता आणि रावण तसेच हनुमान यांच्या सादरीकरणावरही लोकांनी आक्षेप घेतला. पाचशे ते सातशे कोटींच्या बजेटमध्ये बनवला गेलेला भव्य चित्रपट बॉक्स ऑफिसवर सपशेल आपटला. प्रेक्षकांचा विरोध इतका वाढला की निर्मात्यांना या चित्रपटातील संवादही बदलावे लागले. याच दरम्यान कित्येकांनी ramanand sagar यांच्या Ramayana ची आठवण काढली तर कित्येकांनी Ramayana वर बेतलेल्या प्रसिद्ध जपानी ॲनिमेशन फिल्मचे दाखले दिले. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये जपानी दिग्दर्शक युगो साको हे भारतात काही कारणास्तव फिरायला आले होते. तेव्हा त्यांची ओळख Ramayana शी झाली. Ramayana या विषयाचा त्यांनी प्रचंड अभ्यास केला आणि त्याबद्दल अधिक माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केला. तब्बल दहा वेगवेगळ्या भाषेतील Ramayana वाचल्यावर त्यांनी यावर चित्रपट काढण्याचा निर्णय घेतला. या चित्रपटाचं नाव होतं Ramayana the legend of prince Rama. हा Ramayana वर बेतलेला एक ॲनिमेटेड चित्रपट होता ज्याचा तेव्हाच्या विश्व hindu परिषदेने विरोध केला होता. Prabhu Shriram यांचं चित्रण एका कार्टूनप्रमाणे करण्यावर त्यांनी आक्षेप घेतला होता. या चित्रपटाच्या माध्यमातून कोणत्याही भारतीयांच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत असं आश्वासन दिग्दर्शक युगो साको यांनी दिलं आणि त्यानंतरच या चित्रपटाच्या चित्रीकरणाची परवानगी त्यांना देण्यात आली. हा एक मोठा प्रोजेक्ट होता ज्यावर तब्बल चारशे पन्नास कलाकार काम करत होते. ramanand sagar यांच्या Ramayana मध्ये Prabhu Shriram यांची भूमिका निभावणारे Arun govil यांना या सिनेमाच्या व्हॉइस ओव्हरसाठी विचारणा झाली होती आणि त्यांनी यासाठी आपला आवाज दिला होता. हा चित्रपट तयार झाला आणि याच दरम्यान देशात बाबरी मशिदीवरून निर्माण झालेला वाद चिघळला आणि याचा भुर्दंड युगो साको यांना भरावा लागला आणि या चित्रपटावर बंदी घातली गेली. त्यानंतर दोन हजार बावीस साली देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युगो साको यांची भेट घेतली आणि हा चित्रपट मोठ्या पडद्यावर प्रदर्शित करण्यात मदत केली. हा चित्रपट जपानी तसेच हिंदी आणि इंग्रजीत सुद्धा प्रदर्शित करण्यात आला आणि याला उत्तम प्रतिसाद मिळाला. आजही हा चित्रपट लोकांना फार आवडतो. आदिपुरुष जेव्हा प्रदर्शित झाला तेव्हा बऱ्याच लोकांनी टीका करताना युगो साको यांच्या जपानी Ramayana चे संदर्भ देत या चित्रपटाचं कौतुक केलं होतं. हेवी ग्राफिक्स नसून सुद्धा या चित्रपटाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं होतं, कारण या चित्रपटात राम होता पण आदिपुरुष मात्र नव्हता. मनोरंजन विश्वातील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.